बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यात अंमली पदार्थांविरोधी अभियान 2025 राबविण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत नाशिक ग्रामीण पोलीस दलाने आतापर्यंत अनेक यशस्वी कारवाया केल्या असून त्याच अनुषंगाने येवला तालुका पोलीस ठाणे हद्दीत मोठी धडक कारवाई करण्यात आली आहे. श्री पाटील यांच्या आदेशानुसार तसेच अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव परिमंडळ तेगबीर सिंग संधू आणि उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस ठाण्याच्या विशेष गुन्हे शोध पथकाने अंमली पदार्थांच्या तस्करीवर गुप्त तपास सुरू केला होता. 12 ऑगस्ट रोजी पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अंदरसूल गावातील कहार वस्तीजवळ मोठ्या प्रमाणात गांजाची आयात झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दौलत ठोंबरे आणि इतर सहकारी कर्मचाऱ्यांनी सापळा रचून छापा टाकला. या कारवाईत 20 किलो गांजा, प्रति किलो किंमत अंदाजे 20,000 रुपये असा एकूण 4 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याशिवाय डिजिटल वजन काटा, सेलोटेप आदी साहित्य मिळून एकूण जप्तीची किंमत 4,00,550 रुपये इतकी झाली आहे. पोलिसांनी या प्रकरणी आरोपी सुनील रघुनाथ कचरे, अंदरसूल येवला फरार, गणेश सुनील कचरे, किशोर कल्याण लकारे यांना गुन्हेगारीत काबूत घेतले असून पैकी एका आरोपीचा शोध सुरू आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर करीत आहेत. सदरची कारवाई बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, तेगबीर सिंग संधू, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव परिमंडळ बाजीराव महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दौलत ठोंबरे, पोलीस हवालदार राजेंद्र पाटील, पोलीस शिपाई योगेश मोरे, गणेश सोनवणे, नितीन पानसरे, गजानन दळवे, रवींद्र दराडे व दीपक जगताप यांनी केली आहे.
दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून स्थानिक पोलीस आणि LCB यांनी सातत्याने प्रयत्न सुरू केले होते. त्या प्रयत्नाला आलेले यश म्हणून तीन आरोपी या मोहिमेअंतर्गत त्यांनी अटक केलेले आहेत. ते तिन्ही आरोपी हे स्थानिक आरोपी आहेत. त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या सर्व गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्याचा मुद्देमाल सुद्धा हस्तगत करण्याचं सध्या काम सुरू आहे. यामधले जे इतर आरोपी होते त्यांनी या ठिकाणी गुन्हे केल्यानंतर रायगड जिल्ह्यातील पाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा गुन्हा केलेला आहे. तो गुन्हा करून परत जात असताना रायगड पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे. त्यामुळे ते चार आरोपी आणि आम्ही पकडलेले तीन आरोपी असे सात आरोपी या संपूर्ण प्रकरणामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांनी या तिन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे कसे केलेले आहेत याबाबतची कबुली दिलेली आहे. या एरियामध्ये जे दहशतीचं वातावरण होतं ते दहशतीचं वातावरण कमी होण्यासाठी निश्चितपणे या कारवाईची मदत होईल. नागरिकांना एवढंच आव्हान आहे की आम्ही प्रत्येक गावामध्ये ग्राम सुरक्षा दल हे निर्माण.